नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, अश्विनी आणि चिंतामणी कलेक्शन मध्ये आपले स्वागत आहे. आपल्याकडे सुंदर असं दगडी वस्तूंचे कलेक्शन आहे. तुम्ही पाहू शकता, असा दगडी भातुकलीचा सुंदर असा सेट आहे जो आपण रुखवतात ठेवण्यासाठी यूज करू शकतो. त्याचप्रमाणे अं, लहान मुलींना गिफ्टिंग साठी पण यूज करू शकतो.
पूर्ण भरीव आहे ना?
हो, संपूर्ण अगदी तुम्ही तेलाने हात लावलात की काळाशार छान सुंदर दिसतो तो.
पूर्ण भरीव आहे. अच्छा, विदाउट पॉलिश आहेत ना?
विदाऊट पॉलिश आहे.
अच्छा, आणि हा सेट आहे नऊचा.
हो, नऊ पीसचा असा सुंदर सेट.
त्याच्यामध्ये जात आहे, पाटी आहे, खलबत्ता आहे.
हो, खलबत्ता मुसळी आहे, चौरंग आहे, तुळशी वृंदावन, दगडी दिवा आहे, पाटा वरवंटा, पोळपाट लाटणं, खलबत्ता मुसळी, सरस्वती पाटी, जातं आणि चूल.
रुखवातीमध्ये वगैरे आपण ठेवू शकतो.
हो, ठेवू शकतो.
इकडे
हे दगडी दिव्यांचं कलेक्शन आहे. सगळ्या साईजेस मध्ये अवेलेबल आहे. अगदी छोटीशी पंतीपासून तर तुळशीजवळ ठेवण्यासाठी, त्यानंतर नवरात हो नवरात्रीत वापरण्यासाठी अखंड दिवे देखील आहे.
म्हणजे पाच सहा साईज आहेत, पाच सहा साईज आहेत.
हा संपूर्ण मोठी साईज सात इंचाचा दिवा आहे, ज्यामध्ये पाव हो, इथे इथे वाट टाकून असा दिवा लावण्यासाठीची जागा दिलेली आहे.
सात इंचाचा आहे. हा
संपूर्ण भरीव आहे दिवा.
बरोबर.
त्याचप्रमाणे आपल्याकडे जाते, खलबत्ता मुसळी, वरवंटा पाटा अशी चार साईजेस मध्ये आपल्याकडे खलबत्ता मुसळी आहे.
खलबत्त्यामध्ये साईज आहेत ना?
हो,
आणि स्टार्टिंग प्राइस किती आहे खलबत्त्यामध्ये?
सातशे पन्नास रुपये.
सातशे पन्नास. अच्छा,
त्याचप्रमाणे आपल्याकडे वरवंटा पाटामध्ये देखील साईजेस आहेत. ही सर्वात लहान साईज आहे, यापेक्षा मोठ्या साईजेस देखील अवेलेबल आहेत आपल्याकडे.
कस्टमाइज करून मिळेल, मोठी साईज कस्टमाइज करून मिळेल.
हो हो, आणि अवेलेबल आहेत मोठ्या साईजेस देखील आपल्याकडे.
इकडे अवेलेबल आहे. अच्छा अच्छा, म्हणजे इकडे ठेवायला जागा नाही पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हो हो मग हो, आणि आपण पटकन धरू शकत नाही म्हणून मी <laughs> ठेवला नाहीये तो.
हो हो हो, बरोबर आहे.
त्याचप्रमाणे जात्यामध्ये देखील मोठी साईज मध्ये देखील आहे जाता आपल्याकडे अवेलेबल आहे आपल्याकडे रेडी स्टॉक मध्ये.
अच्छा, या टाकी काढलेली आहे ना?
हो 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 हो, वापरू शकतो.
रेडी आहेत ना? वापरू शकतो आपण ना? हळदी कुंकवाचा करंड आहे,
त्याचप्रमाणे असा हळदी कुंकवाचा करंडा देखील आहे.
पॉलिश केलेला आहे ना?
हो, पॉलिश केलेला आहे.
त्याच्यामध्ये साईज आहेत का अजून?
नाही, आपल्याकडे एकच साईज अवेलेबल आहे.
आणि दिव्यांमध्ये साधारणतः स्टार्टिंग रेंज काय आपल्याकडे?
एकशे पन्नास पासून सुरुवात आहे.
एकशे पन्नास पासून सुरुवात.
आणि भातुकलीचा सेट आहे तो पण आपण यामध्ये तुम्हाला मार्बल मध्ये हवा असेल तर मार्बल
अच्छा, मार्बल मध्ये पण मिळेल, कस्टमाइज करून मिळेल.
मार्बल मध्ये पण बनवून मिळेल, आपण कस्टमाइज देखील करून देऊ. त्याचप्रमाणे दगडी माळ, जी दीपमाळ असते दगडी दिव्यांची, ती देखील आपण बनवून देतो, पण ऑर्डर प्रमाणे ते बनवून घेतो.
हा हा, कस्टमाइज ऑप्शन आहे आपल्याकडे आणि कॅश ऑन डिलिव्हरी आहे आपल्याकडे.
हो हो, कॅश ऑन डिलिव्हरी मोस्टली ऑल प्रोडक्ट्सला आहेत, फक्त दगडी वस्तूंना मोस्टली देत नाही.
देत नाही, बरोबर.
हा.
जर कोणाला पाहिजे असेल तर अ, तुम्ही अगोदर सांगू शकता.
हो, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. माझं शॉप देखील आहे, शॉपला व्हिजिट करू शकतात.
हा,
माझे मुंबईमध्ये बऱ्याच ठिकाणी एक्झिबिशन्स चालू असतात, तिथे तुम्ही व्हिजिट देऊ शकता किंवा तुम्ही ऑर्डरप्रमाणे तिथे येऊन कलेक्ट केला तरीही चालेल.
बरोबर.
आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight eight five zero seven two seven two five four. त्याचप्रमाणे माझा इन्स्टा पेज देखील आहे, त्यावर तुम्ही ऑर्डर करू शकतात, Chintamani collection underscore one one zero two.
तिकडे प्रॉडक्ट पाहायला मिळतील आपल्याला.
हो, तिकडे प्रोडक्ट सगळे बघायला मिळतील, कसे यूज करायचे ते बघायला मिळतील.
ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे ना आणि सोशल मीडिया हँडल्स आहेत.
हो हो.
तर नक्की ताईंच्या दिलेल्या नंबरवरती ऑर्डर करा. Thank you.
Thank you.